नमस्कार भक्तांनो, तुम्हाला माहीत आहे का, स्वामी समर्थांची पूजा योग्य पद्धतीने केली तर घरातील संकट शांत होतात, नशीब उजळते आणि मनाला अपार शांती मिळते. आज मी तुम्हाला स्वामींची अशीच एक पूजा सांगणार आहे जी करायला अगदी सोपी आहे, पण परिणाम मात्र चमत्कारी आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आजपासून तुमच्या घरात बदल जाणवायला सुरुवात होईल. नमस्कार, मी सीमा गायकवाड. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे.
स्वामी समर्थांची पूजा कशी करायची, चला पाहूया. 1. स्नान करून स्वच्छ पांढरे किंवा पिवळे कपडे परिधान करा. शरीर आणि मन दोन्ही शुद्ध असणे अत्यंत आवश्यक आहे. 2. पूजास्थान स्वच्छ करा. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती घरात नेहमी ईशान्य किंवा पूर्व दिशेला ठेवणे उत्तम मानले जाते. 3. स्वामींना आवडणाऱ्या वस्तू तयार ठेवा, म्हणजे पिवळी फुले, हळद कुंकू, उदबत्ती धूप, बेलपान, तुळस, नैवेद्य गूळ खोबऱ्याचा नैवेद्य उत्तम. 4. दीपप्रज्वलन. गाईच्या तुपाचा किंवा तीळ तेलाचा दिवा लावा. हा दिवा सकाळी किंवा संध्याकाळी दोन्ही वेळ चालतो. 5. मंत्र जपा. सर्वात प्रभावी मंत्र ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 11, 21 किंवा 108 वेळ म्हणा. जास्त वेळ म्हटलं तर अधिक लाभ होऊ शकतो. 6. नामस्मरण हीच खरी पूजा. स्वामी म्हणतात, जपा जपा जपा, हाच माझा मार्ग. मनात सतत स्वामी समर्थ नाव घेत राहणे म्हणजे खरी पूजा. 7. स्वामींची आरती. शेवटी स्वामींची आरती करा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय श्री स्वामी समर्थ ही आरती घरातील नकारात्मकता दूर करते. 8. नैवेद्य दाखवून प्रसाद वाटा. गोड प्रसाद दाखवा, गूळ, खोबरं किंवा केळ. 9. प्रार्थना खूप शक्तिशाली आहे. स्वामी, माझ्या घरातील अडचणी दूर करा, मनाला शांती द्या, योग्य मार्ग दाखवा, तुमच्या चरणाशी माझी श्रद्धा कायम ठेवा. ही प्रार्थना अत्यंत प्रभावी आहे.
भक्तांनो, स्वामी समर्थांची पूजा ही केवळ विधी नाही, ती श्रद्धेची शक्ती आहे. विश्वास ठेवा, नामस्मरण करत राहा आणि स्वामी समर्थ तुमचे रक्षण करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अधिक भक्तांना पोहोचवण्यासाठी शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.